किडनी विक्री प्रकरणी दिल्ली येथील डॉक्टर रवींद्रपाल सिंग यांचा जामीन चंद्रपूर जिल्हा न्यायालयाने रद्द केला. यामुळे डॉक्टर सिंग यांना लवकरच अटक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. डॉक्टर सिंग एक जानेवारीला जिल्हा न्यायालयात हजर झाले होते. त्यावेळी न्यायालयाने त्यांना तात्पुरता जामीन मंजूर केला होता. बुधवारी मात्र न्यायालयाने त्यांचा जामीन रद्द केला. एक जानेवारीपासून डॉक्टर सिंग यांचा ठावठिकाणा लागत नसल्याचे सांगितले जात आहे. किडनी विक्री प्रकरणातील मुख्य सूत्रधार सोलापूरचा रामकृष्ण सुंचू उर्फ कृष्णा, डॉक्टर सिंग आणि तामिळनाडूतील आणि तामिळनाडूतील डॉक्टर राजरत्नम गोविंदस्वामी व चंदीगडचे हिमांशू भारद्वाज हे चौघेही किडनी प्रत्यारोपणावेळी त्रिची येथील स्टार किड्स रुग्णालयात होते, असे मोबाईल लोकेशन आणि चॅटिंगमधून उघडकीस आले आहे. डॉक्टर सिंग यांच्या भ्रमणध्वनीतील बरीच माहिती त्यांनी डिलीट केल्याचे सूत्रांनी सांगितले. त्यामुळे डॉक्टर सिंग, कृष्णा व हिमांशू यांचे भ्रमणध्वनी नागपूरच्या फॉरेन्सिक लॅब येथे तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहे. या माहितीच्या आधारावर किडनी विक्री करणारा तसेच खरेदी करणारा त्यांच्याशी विशेष पोलीस पथकाकडून संपर्क साधला जात आहे. या प्रकरणात पोलिसांना डॉक्टर रवींद्रपाल सिंग यांची अटक महत्त्वाची राहणार आहे. त्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू झाले आहेत.